नमस्कार, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Archana Mhatre आपल्या रेसिपी चॅनलवरती. आणि आजची जी आपली रेसिपी आहे ती म्हणजे मोहाच्या फळांची भाजी. तर ही मोहाची फळं आहेत, आमच्या आगरी भाषेमध्ये यांना मौदोडे बोलतात. आणि ही भाजी ना वर्षातनं आपल्याला एकदाच खायला मिळते, म्हणजे एप्रिलच्या एंडिंगला आणि मेच्या सुरुवातीला ही भाजी बाजारात येते. रोज काही भाजी आपल्याला मिळत नाही. आणि जे रानातले लोक असतात ना, आदिवासी लोक, त्यांच्याचकडे ही भाजी मिळते. तर ही भाजी आता कशी बनवायची ते आपण पाहूया. इथे एका भांड्यात ना मी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी मी साईडला ठेवते, कारण की आपल्या भाजी चिरलेली ना ह्या पाण्यात टाकायची आहे. तर पाणी आपण साईडला ठेवूया. आणि इथे तेल घेतलं आहे मी. आता हे तेल ना आपण जे सुरी घेणार आहे आणि एक सोलर घेणार आहे, ह्या दोन वस्तू आपल्याला लागणार आहे. तर ह्यांना आपण थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, कारण की ह्या फळांना ना थोडाशा प्रमाणात असा चीक असतो, मग तो चीक आपल्या चाकूला आणि या सोलरला लागायला नको म्हणून. आता इथे दोन्ही फळं ना कशी साफ करायची मी तुम्हाला दाखवते. हाताला मी थोडं ना तेल लावून घेते, सुरीलाही तेल लावलंय. आणि याचं वरचं पहिले देठ काढून घ्यायचे आणि हलक्या हाताने ना याची वरची अशी स्किन काढून घ्यायची. आता पूर्ण सोलून घेते आणि दाखवते मी तुम्हाला. आता ही भाजी ना आपण कापायची कशी ते बघूया. मधनं कट द्यायचा आणि हे बघा याच्यात बी आहे, पुन्हा एक मधनं कट दिला, याच्यातली बघा बी निघते आरामात. पुन्हा याला कापून पुन्हा याच्यातली बी काढून घ्यायची. असेच कापून ना यांच्या बिया आपण सगळ्या सेपरेट करून घेऊ. आणि आता ही सर्व ना भाजी मी कापून घेते व्यवस्थित आणि मग तुम्हाला आता मी पुढे दाखवते. तर इथे बघा आपली सगळी ना भाजी कापून झालेली आहे, मस्त अशी कापून घेतली आहे मी. आणि मी ज्या लोखंडाच्या चाकूने कापत होती ना ह्या, तर तुम्ही ह्याच्याने नका कापू, का तर त्याला तेल लावल्यामुळे ना हे बघा मध्ये मध्ये ना आपले हे फळं आहेत ना हे अशी काळी होतात. तर शक्यतो स्टीलच्या चाकूनेच हे कापा. तर आता ही भाजी आपण वाफायला ठेवून देऊ. तर आता ही भाजी बघा मी 2-3 पाण्याने पुन्हा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही भाजी ना आपण ह्या एका टोपामध्ये काढूया आणि गॅसवरती हिला चांगली अशी वाफवून घेऊया. तर आता आपण गॅस चालू केला आहे आणि टोप गॅसवरती ठेवला आहे. याच्यात आपण आता किंचित मीठ घालूया, जास्त नाही मीठ घालायचं आहे बघा. आणि आता ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया. तर आता या भाजीतलं बघा आपल्याला पाणी आटलंय, 10 मिनिटं झाली उकळते आणि मधून मधून मी तिला अशी ढवळत सुद्धा होती. तर आपण ना आता ही आपली भाजी शिजली आहे का चेक करूया. थोडीशी घ्यायची, अशी डिशवर काढायची आणि अशी दाबून बघायची. हे बघा दाबली जाते, म्हणजे आपली भाजी आता शिजली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर आता गॅस आपण बंद केलाय. आता ही भाजी ना आपण अशी चाळणीवरती निथळायला ठेवून देऊया, म्हणजे याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते निघून जाईल.
तर आता ही सर्व भाजी मी अशीच काढून घेते. तर इथे भाजी आपली आता थंड झालेली आहे. आता ही भाजी ना अशी हातात घ्यायची आणि दोन्ही हाताने अशी पिळून घ्यायची, म्हणजे याच्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते निघून जाईल. तर अशीच आपण आता सर्व भाजी पिळून घेऊया. चला तर मग आता भाजीसाठी लागणारं आपण साहित्य पाहून घेऊया. इथे मोहाची फळं आहेत वाफवलेली, 2-3 चमचे इथे ओलं खोबरं खोवलेलं घेतलंय, 4 मिरच्या घेतल्यात, त्यांना असं मधनं कट दिलाय, कढीपत्त्याची पानं घेतलीत थोडी, 2 मोठ्या आकाराचे कांदे इथे कापून घेतलेत. कांदा तुम्ही बघा जास्त असं बारीक नाही कट केलाय, मी असं लांबसरच कट केलाय. खोबरं, मिरची आणि कोथिंबीरचं हे वाटण बनवून घेतलेलं आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात. आगरी मसाला घेतला अर्धा चम्मच, गरम मसाला आहे अर्धा चम्मच, हळद आहे अर्धा चम्मच, मीठ चवीप्रमाणे आणि थोडंसं हिंग. इथे गॅसवर टोप ठेवले मी तापत आणि त्याच्यात ना 2.5 पळी मी तेल घातलेलं आहे. तेल सुद्धा आता आपलं तापलंय, त्याच्यात आपण आता थोडंसं हिंग घालूया. मिरची आणि कढीपत्ता, मिरची आणि कढीपत्ता घालून घेतलाय मी. आता आपण कांदे जे चिरून घेतलेत ना ते सुद्धा घालूया. ते 2 मिनिटं मी परतवते, मग तुम्हाला पुढे दाखवते. कांदा आपला ना थोडा नरम झालाय, ह्याच्यात आपण ना जो लसूण घेतलाय ना तो घालून घेऊया आणि लसूण पण थोडं परतवायचं. आता इथे कांद्याचा आपल्याला रंग नाही चेंज करायचा आहे, फक्त कांदा मऊ करून घ्यायचा आहे. तर आता मी लसूण परतवते आणि पुढे दाखवते तुम्हाला. आता कांदा आपला बऱ्यापैकी नरम झालेला आहे. याच्यात आपण आता जी हळद घेतली आहे ना अर्धा चम्मच, ही घालून घेऊया. गरम मसाला अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच आगरी मसाला. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. तेलावरती असं परतवायचं मसाला मस्त. मसाले इथे परतवून झालेत. आता जे वाटण घेतलंय ना मी ते वाटण घालते 2 चम्मच. वाटण पण या तेलासोबत असं परतवायचं. तर वाटण सुद्धा आपलं परतवून झालंय. याच्यात आपण आता ही मोहाची फळं घेतली आहेत ना वाफून, ही घालून घेऊया. आता याच्यात आपण हे सर्व घालून घेऊया आणि चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. तेलावरती परतवायची यांना चांगली. आता हे आपले ना मोहाची फळं मस्त परतवून झालेली आहेत तेलावरती. आता आपण ह्याच्यात मीठ घालूया. मी अर्धा चम्मच मीठ घालते, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घाला जितकी तुम्ही भाजी बनवताय त्यानुसार. आणि पुन्हा मस्त अशी परतवून घ्यायची. आता या भाजीमध्ये मसाले आणि मीठ सर्वच आपण एकजीव करून घेतलेला आहे. आता ही भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे, तर याच्यावर आपण आता झाकण ठेवूया आणि झाकणावरती पाणी ठेवायचं, म्हणजे आपली भाजी ना खाली करपणार नाही. इथे भाजी वाफायला ठेवून ना 5 ते 7 मिनिटं झालेत. पाणी सुद्धा बघा वरचं गरम झालंय. आता हे झाकण आपण काढूया.
आणि भाजी पुन्हा अशी मिक्स करायची. तर भाजी आता आपली झाली ही. गॅस आता मी बंद करून घेते आणि वरनं ओलं खोबरं घालते. नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. आणि पुन्हा असं वरच्यावर मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात आता चिरलेली कोथिंबीर, आता थोडी कोथिंबीर घालते मी वरनं आणि पुन्हा मिक्स करून घेते. तर इथे भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर इथे आता आपली मस्त अशी मौदोऱ्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.